कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे वैभववाडी शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर सकाळी पाण्याखाली गेला होता. नगरपंचायत प्रशासनानं व पदाधिकारी यांच्या माध्यमातून तुंबलेली गटारं खुली करून शहरातील पाण्याचा निचरा करण्यात आला. सध्या जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. वैभववाडी तालुक्यातही मुसळधार पाऊस कोसळत आहे. सोमवारी सायंकाळपासून तालुक्यात जोर आणखी वाढला होता. या मुसळधार पावसामुळे शहरात सर्वत्र पाणीच पाणी झालं. शहरातील पूर्वेकडील भागातील गटारं तुंबल्यानं छत्रपती संभाजी महाराज चौकात सर्वत्र पाणी साचलं होतं. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम करीत असताना संबंधित ठेकेदारानं गटारच बुजवलं होतं. त्यामुळे दत्त मंदिरकडून येणाऱ्या गटाराचा प्रवाह थांबला. त्यामुळे या भागात गुडघाभर पाणी साचलं होतं. अनेक दुकानांपर्यंत पाणी पोहोचलं होतं. या साऱ्या प्रकाराची माहिती नगरपंचायतीला समजल्यानंतर नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे, बांधकाम सभापती रणजित तावडे, माजी उपनगराध्यक्ष संजय सावंत, मुख्याधिकारी प्रतीक थोरात हे घटनास्थळी पोहोचले. जेसीबीच्या सहाय्यानं ज्या ठिकाणी गटार तुंबलं होतं तो भाग खुला करण्यात आला. तसंच महामार्गाचं काम करीत असताना बुजवलेली गटारं पुन्हा खुली करण्यात आली. तासाभरानंतर साचलेल्या पाण्याचा निचरा झाला. त्यानंतर दुकानदारांनी सुटकेचा निश्वास सोडला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग व ठेकेदार यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे शहरवासियांचा रोष मात्र नगरपंचायतीला सहन करावा लागला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.